मंडळी, सगळ्या वारकऱ्यांचं श्रद्धास्थान पंढरपूरचा विठ्ठल. पंढरपूरचा विठ्ठल हा सगळ्यांचा देव आहे, सगळ्या जाती धर्माचा देव आहे. या पंढरपूरच्या विठ्ठलाचं जर तुम्ही दर्शन घेतलं तर त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे नीट लक्ष देऊन बघा. विठ्ठलाच्या कानामध्ये मकराकार कुंडले आहेत, माशाच्या आकाराचे कुंडल विठ्ठलाच्या कानामध्ये आहेत. लक्षात घ्या, वारकरी लोकांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते आणि तुळशीची माळ असणारा वारकरी मांस भक्षण करत नाही, मांसाहार भक्षण करत नाही. आणि त्या वारकरी संप्रदायाचा देव असणारा विठ्ठल, या विठ्ठलाच्या गळ्यामध्ये, या विठ्ठलाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडलं कशामुळे आहेत हा प्रश्न तुम्हाला कधीतरी पडला असेल. मंडळी, तुम्ही विचार करा, विठ्ठलाच्या कानामध्ये माशा कशामुळे आहेत, माशाच्या आकाराची कुंडलं कशामुळे असतील, ती कशामुळे बांधतात, त्याच्या मागचं कारण काय? आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की विठ्ठलाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडलं कशामुळे असतात, याचा इतिहास काय, याचा संबंध कोळी समाजाशी येतो का, याचा संबंध नेमका येतो कशाशी, हे सगळं जाणून घ्या. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, विठ्ठल ही सर्वांची देवता आहे, सर्व जाती धर्मांची देवता आहे. बुद्ध लोक म्हणतात की विठ्ठल आमचा आहे, जैन म्हणतात विठ्ठल आमचा आहे, मुस्लिम म्हणतात विठ्ठल आमचा आहे, हिंदू म्हणतात विठ्ठल आमचा आहे. लीळा चरित्रातले ते सगळे ग्रंथकार सांगतात की विठ्ठल आमचा आहे, म्हणजे विठ्ठल सगळ्यांचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर मंडळी, विठ्ठलाचं दर्शन घेत असताना विठ्ठलाच्या कानामध्ये कुंडल आहेत. बघा, तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, मकराकार कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकराकार कुंडल त्याच्या कानामध्ये आहेत. मकर म्हणजे काय, तर माशाच्या आकाराची कुंडल विठ्ठलाच्या कानामध्ये आहेत. तर याचा इतिहास काय, याच्याबद्दल एक दंतकथा सांगितलेली आहे. ही दंतकथा इतिहासामध्ये खरी आहे का खोटी हा नंतरचा विषय आहे, परंतु दंतकथा मात्र महत्त्वाची आहे. दंतकथा खरी का खोटी हा नंतरचा विषय आहे, परंतु दंतकथा इतिहासाचा भाग आहे, हे तुम्हाला ऐकावीच लागणार. मंडळी, विठ्ठलाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडलं कशामुळे ते तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, एकेकाळी विठ्ठलाचा जो कोळी समाजातला भक्त होता, कथा काय आहे, कोळी समाजाचा एक भक्त होता जो फक्त चंद्रभागेच्या काठावर मासे पकडण्याचं काम करत होता. त्याच्या मनामध्ये इच्छा झाली की मी विठ्ठलाचं दर्शन घ्यावं, पांडुरंगाच्या चरणाशी लीन व्हावं. आणि म्हणून त्यानं काय केलं, विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या दर्शन बारीमध्ये लागला. दर्शन घेण्यासाठी तो विठ्ठलाच्या दर्शनासाठी बारीमध्ये लागला. आणि त्याला वाटलं देवाच्या दर्शनाला जाताना माणसाने रिकाम्या हाताने जाऊ नये, काहीतरी देवाला घेऊन जावं. आजही आपण देवाच्या दर्शनाला जाताना बेल फूल पान फुले प्रसाद काहीतरी नेत असतो. कोणी 100 5 50 रुपये देवाच्या दानपेटी टाकत असतं. मग त्या कोळ्याच्या मनामध्ये विचार आला की माझ्याकडे काही नाही, मी फक्त माशा मारण्याचं काम करतो, माशा पकडण्याचं काम करतो, माझ्याकडे काय असणार आहे, मी तर कोळी आहे, मग काय करणार? मग त्यानं त्या चंद्रभागेच्या वाका त्या नदीमधल्या पकडलेल्या दोन माशा दोन हातामध्ये पकडल्या आणि तो म्हणला, आता हे मासे मी विठ्ठलाला अर्पण करणार. बारीमध्ये लागला, दर्शन घेऊन लोक जात होती, तेवढ्या त्या कोळी समाजातल्या व्यक्तीचा नंबर लागला, त्या माशा मारणाऱ्या माणसाचा नंबर लागला आणि तो व्यक्ती विठ्ठलाच्या दर्शनासाठी समोर आला. बडव्यांनी पाहिलं, बडव्यांनी सांगितलं, अरे थांब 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 थांब, अरे देवापुढे मासे घेऊन चालला, लाज वाटते का तुला, देवाला विटाळ होईल ना. तर त्या माणसाने सांगितलं, मेलेल्या माशा असत्या तर विटाळ झाला असता, परंतु या माशा जिवंत आहेत. मग काय झालं, तिथल्या बडव्यांनी काय केलं, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी त्याला परवानगी दिली. ती परवानगी देण्याचं मागचं कारण आहे, अनंत शास्त्री बडवे या बडव्यांच्या स्वप्नामध्ये विठ्ठल आले आणि त्यांनी सांगितलं की हा कोळी समाजाचा व्यक्ती माझा भक्त आहे आणि त्याला तुम्ही दर्शनासाठी प्रवेश द्या. तो कसाही असला तरी तो मला प्रिय आहे, तो कोणत्याही जातीतला असला तरी तो मला प्रिय आहे. उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया. देव फक्त अंतकरणातला भाव पाहतो, देवाला बाकीचं काही घेणं देणं नाही. कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, देवाला काही घेणं नाही. त्या व्यक्तीला मंदिरामध्ये प्रवेश मिळाला, त्याने ते दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर तो देवाला म्हणला, देवा मी काय देऊ तुला, हे सगळं तुझंच आहे. आणि मग त्याने त्या हातातल्या दोन माशा देवाच्या चरणापाशी ठेवल्या. देवाला आनंद झाला आणि तेव्हापासून त्या ठिकाणी देवाच्या कानामध्ये मकराकार कुंडले घालण्याचा प्रघात सुरू झाला. तेव्हापासून विठ्ठलाच्या कानामध्ये माशाची कुंडलं आपल्याला पाहायला मिळतात. वास्तविक मूळ मूर्तीमध्ये माशाच्या आकाराची कुंडलं तुम्हाला अजूनही पाहायला मिळतील. तर मंडळी, ही झाली दंतकथा, परंतु याच्या मागचा इतिहास काय आहे? माशा हे मत्स्य अवतारामध्ये भगवान कृष्णाचं, भगवान विष्णूचा अवतार म्हणून मत्स्य अवतार वर्णन केलेला आहे. या मत्स्य अवताराचं प्रतीक म्हणूनच विठ्ठलाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडलं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय, तर जो विठ्ठल आहे हा दशा अवतारापैकीच असणारा एक अवतार आहे आणि तो अवतार म्हणजे विठ्ठलाचा बुद्ध अवतार. आणि या बुद्ध अवतारामध्ये त्यांच्या कानाला त्या ठिकाणी मकराकार कुंडले आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, ही झाली दंतकथा आणि तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.